तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी काही सूचना टेलिग्राम चॅनलला टाकलेल्या होत्या. आपल्या Hello Teacher YTचा जो टेलिग्राम चॅनल आहे, ऑफिशियल टेलिग्राम चॅनल, त्याच्यावरती टाकलेल्या होत्या. तुम्ही वाचला की नाही वाचला मला माहीत नाही, तर मी व्हिडिओ घेऊन येत आहे आणि तो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. TCS company असो किंवा IBPS company असो, ह्या ज्या एक्झाम घेत असतात, त्याच्यानंतर जर तुम्हाला समान मार्क पडले मित्रांनो, तर परीक्षेत समान मार्क मिळाल्यानंतर तुमचे जे आहे ते सिलेक्शन कोणत्या बेसिकवर होत असते किंवा कोणत्या टर्म अँड कंडिशनच्या अधीन होऊन राहून होत असते, ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या पात्र उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा गुणवत्ता यादीमधील प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे निश्चित केला जातो. सहजासहजी मित्रांनो, हा जो प्राधान्यक्रम आहे तो सगळे डिपार्टमेंट जे आहे ते फॉलो करत असतात आणि TCS आणि IBPS जे आहे ते सुद्धा कंपन्याला फॉलो करतात. ठीक आहे. तर याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्यास प्रथम प्राधान्य राहतात मित्रांनो. जर तुम्हाला सारखे मार्क आहे आणि तुम्ही जर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असाल तर तुम्हाला पहिलं प्राधान्य देण्यात येतं. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरची अट आहे, समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक अनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येते. ठीक आहे. तर मित्रांनो, अ ही पात्रता म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्याची पात्रता जर एकापेक्षा जास्त उमेदवारांना लागू होत असेल आणि त्यांना समान गुण असेल तर अशा कंडिशनमध्ये जो वयाने मोठा असेल, जो कॅन्डिडेट वयाने मोठा असेल त्याला प्राधान्य दिला जातो. ठीक आहे. म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्यसुद्धा आहे आणि वयाने मोठासुद्धा आहे, तर त्याला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. याच्यानंतर मित्रांनो, पॉईंट नंबर 3 आहे, वरील अनुक्रमांक अ व ब म्हणजे अ ही अट आणि ब ही अट या दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकात उच्च शिक्षण उच्चतम शैक्षणिक अर्हता ह्याच्यामध्ये पदव्युत्तर, पदवीधर, पदवीधर, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारांना जे आहे ते प्राधान्यक्रम देण्यात येईल. ठीक आहे. तर बघा, वरच्या दोन्ही पात्रता जर एक आल्या म्हणजे समजा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्यसुद्धा आहे, वयाने जन्मतारीखसुद्धा फार कमी असं होते, परंतु वयाने जर जन्मतारखेसुद्धा सारख्याच मिळाल्या तर त्या कंडिशनमध्ये मित्रांनो ज्याचं शिक्षण हाय असेल त्या शिक्षण हाय असलेल्या ज्या कॅन्डिडेटला प्राधान्य दिलं जाईल. याच्यामध्ये क्रम त्यांनी दिलेला आहे, पदव्युत्तरचा दिलेला आहे, नंतर पदवीधर आहे, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आहे. तर अशा क्रमाने जो कोणी हाय उच्च शिक्षित असेल त्याला ती पद देण्यात येईल. ठीक आहे. याच्यानंतर तिन्ही अटी एकत्र येत असेल मित्रांनो, तर या तिन्ही अटी एकत्र येत असेल अ, ब व क, तर या कंडिशनमध्ये समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतम गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये समजा मित्रांनो, जसं आपण DBTच्या संदर्भात बोलूया, DBTच्या संदर्भात जर डिप्लोमा हा उच्चतम किंवा बेसिक क्वालिफिकेशन त्यांनी ठरला असेल किंवा किमान शैक्षणिक अर्हता त्यांनी ठरवलेली असेल, डिप्लोमा पकडूया, तर त्याच्यामध्ये ज्या डिप्लोमाच्या याच्यामध्ये ज्या कॅन्डिडेटला जास्त मार्क असेल त्याला प्राधान्यक्रम देण्यात येईल. ठीक आहे. पण बेसिक क्वालिफिकेशन समजा कोणत्या जागा दहावीच्याच वर्गाच्या याच्यावर असेल तर SSCमध्ये ज्या व्यक्तीला किंवा ज्या कॅन्डिडेटला जास्त मार्क असेल या तिन्ही अटी पूर्ण केल्यानंतर तर त्याला प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारचे अटी आहे मित्रांनो, जे काही TCS कंपनीचे पेपर देत असेल त्यांच्याकरता हा क्रम लागत असतो. याच्यानंतर टीप त्यांनी दिलेली आहे की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य म्हणजे शासन निर्णय, महसूल व वन विभाग, तो क्रमांक दिला, त्या क्रमांकानुसार दिनांक जे आहे 23 जानेवारी 2006 अन्वये गठीत करण्यात आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय समितीने ज्या कुटुंबात शेतकऱ्याच्या आत्महत्याग्रस्त असल्याचं किंवा आत्महत्या प्रकरणी मदतीसाठी पात्र ठरले असेल अशा कुटुंबातील मृत शेतकऱ्याचा पाल्य, त्यामध्ये पत्नी, मुलगे, मुलगी ह्या आहेत. ठीक आहे. तर हे त्यांची पात्रता आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची मित्रांनो अट असते. तर फार महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, हे एकदा नक्की वाचा. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तोपर्यंत मित्रांनो कोणतीही नवीन माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य केले जाईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल तर प्लीज जॉईन करून घ्या आणि आमच्या चॅनलला म्हणजे Hello Teacher या चॅनलला, यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.